भाजप महायुतीच्या प्रभाग क्रमांक 14 मधील खांदा कॉलनी येथील सेक्टर 13 व 14 परिसरात प्रचारार्थ भाजप पदाधिकारी मोतीलाल कोळी व भीमराव पवार यांनी सर्व प्रभागात मतदारांशी आपल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार केला. मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी अल्पसंख्याक समाज उत्साही असल्याचे सांगत पनवेलकरांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. दिवसभराच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराची सांगता बुद्धविहारात दर्शन घेऊन सर्व समाज घटकातील घटकांना एकत्रित करून जोरदार जल्लोष व ढोलताशांच्या गजरामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आली. यावेळी पनवेलकरांशी संवाद साधण्यात भाजप महायुतीच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा व स्थानिक असलेल्या समर्थकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचे आपण कट्टर समर्थक मध्ये आहेत. आपल्या प्रभागामधला प्रचार कशा पद्धतीने चालू आहे, कशा शुभेच्छा द्या?
प्रभाग 14चे उमेदवार सतीश दत्ता पाटील, रेणुका मयुरेश नेतकर, सारिका अतुल भगत आणि इक्बाल काजी यांना आमच्या खांदा कॉलनी विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. हा प्रभाग तसा बघायला गेला तर त्याची भौगोलिक रचना अशी आहे की मुसलमान मोहल्ल्यापासून धाकटा खांदा, मोठा खांदा, सेक्टर 17, सेक्टर 25 आणि आमचा काही भाग म्हणजे 13, 14 असं म्हणता येणार नाही, बाकीच्या भागातली पण बरीच सारी मतं इकडे आहेत. तर इथं या प्रभागात दिग्गज लोक आहेत आमची, म्हणजे जसं भीमराव पवार असतील, आमचे मी स्वतः आहे, गणेश पाटील आहे, सीताताई, सगळ्यांचं मतदान इकडं आहे. त्याच्यामुळं मी आश्वस्त करू इच्छितो तुम्हाला या प्रभागातर्फे, म्हणजे आमच्या विभागातर्फे, की इथलं जास्तीत जास्त मतदान आमच्या उमेदवाराला, 90% मतदान इथनं आम्ही द्यायचा प्रयत्न करू. मागच्या 2017 साली 2017 साली जे उमेदवार होते त्यांना आम्ही 90% मतदान दिलं होतं. फक्त 10% मतदान विरोधी पक्षाला झालं होतं. आजची पण तीच परिस्थिती आहे. सगळा जनसमुदाय आमच्या पाठीमागे आहे, कारण आमचं काम आहे इथं. आम्ही कार्यक्रम राबवतो, काम राबवतो. आणि सतीश दत्ता पाटील झाली, सारिका भगत झाली, पहिल्यापासूनचे आमचे सहकारी आहेत आणि ते आता इथं उमेदवार म्हणून उभे आहेत. तर आमचं कर्तव्य आहे त्यांना जास्तीत जास्त मतांनी लीड द्यायचं आणि ते आम्ही करू, एवढं आश्वस्त करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
12 तारखेला मुख्यमंत्री पनवेलकरांच्या भेटीला येणार आहेत. आपल्या अनेक सदनिका धारकांशी संपर्क आहे, अनेक सोसायटींचे संपर्क आहेत, कशा पद्धतीने आव्हान कराल?
पहिली गोष्ट म्हणजे फक्त आमच्या एका फोनवर सगळे सदनिकाधारी किंवा सोसायटीवाले आमच्या येऊ शकतात, कारण आमचा संपर्क काय आजचा नाही की कुठलं काम आलंय म्हणून आम्ही सोसायटीवाल्यांना बोलवत नाही. सोसायटीवाल्यांच्या 5 वर्ष म्हणजे अहोरात्र आम्ही मदतीला धावत असतो. त्याच्यामुळे आम्ही नुसते फोनवर जरी आवाहन केलं की 12 तारखेला खारघरला मुख्यमंत्री साहेब तुमच्या समस्या जाणून घ्यायला येतात, फोनवरच आमच्या ते लोक येतील अशी आम्हाला आशा आहे. मी सगळ्यांना सोसायटी पदाधिकारी आणि सोसायटीवाल्यांना आवाहन करतो की आपण पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब 12 तारखेला खारघर येथे आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहेत, तर मी आवाहन करतो की सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती.
भारत माता की
जय.